उल्लेख केलाय, डीप स्टेट, डीप स्टेट. मित्रांनो, तसंच भारताचा सुद्धा एक डिप असेट आहे. इथे डीप स्टेट हा शब्द नाही, डिप असेट. आणि हा डिप असेट याचा उल्लेख मनोहर पर्रिकर, त्यावेळीचे संरक्षण मंत्री, यांनी त्याचा हे केलं आहे, वक्तव्य केलं होतं मुंबईमध्ये एका भाषणामध्ये. आपले आता डीप असेट बनवण्याची आवश्यकता आहे. आणि ती वेळ कधी होती? 2015. म्हणजे ती 2015 पासूनच हे डीप असेट तयार केले गेले. आणि हे डीप असेट काय करतात, येऊन पाकिस्तानमध्ये किंवा कॅनडामध्ये येऊन या आतंकींचा काटा काढतायत. माहिती आहे ना, कोण आला आणि कुठे ठोकून गेलं काय माहितीच नाही, नाही का? निज्जरची हत्या केली पाकिस्तानमधील या अनेक.